मी अंकुश पडवळे, खुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझं MA B.Ed.चं शिक्षण झाल्यापासून 2003ला तेव्हापासून शेतीमध्ये पूर्ण वेळ शेतीमध्ये काम करत आहे. हे काम करत असताना अनेक शेतीमधले डाळिंब शेती असेल किंवा वेगवेगळ्या शेतीमधले अनेक अनुभव आले, तर त्या दृष्टीनं आपण शेतीमधले प्रयोग करत आलो. डाळिंब शेतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, भाजीपाल्यामध्ये विविध प्रयत्न केला. परंतु गेली 2015 पासून माझ्या गावामध्ये शेडनेट शेतीची मुहूर्तमेढ सोलापूर जिल्ह्याची आपण इथं खुपसंगी गावामध्ये रोवली आणि त्यानंतर 2015ला 4 शेडनेट माझ्या गावात झाले, 2016ला 28 शेडनेट झाले आणि आज साधारण माझ्या गावामध्ये 75 ते 80 शेडनेट गावामध्ये आहेत. खरं तर शेतीतल्या वेगवेगळ्या आपल्या प्रयत्न करत असताना शेतीमधलं जे गुणवत्तापूर्ण उत्पादन घेण्यासाठी रोग किडी येण्यापूर्वी काम शेतीमध्ये किंवा पिकामध्ये करणं गरजेचं असतं. रोग आल्यानंतर एकतर पिकाचं नुकसान होतं आणि त्याचबरोबर पिकांच्या नुकसानाबरोबर उत्पादनावरही त्याचा मोठा परिणाम होतो. त्यामुळं आपणाला उत्पादन चांगलं येण्यासाठी आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी अलर्ट राहणं गरजेचं आहे. जसं ह्युमिडिटी वाढल्यानंतर कुठले कुठले रोग येतात, जसं डाऊन येऊ शकतो, बुरी येऊ शकतो, लाल कोळीचा अटॅक येऊ शकतो, थ्रिप्स येऊ शकते. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं पिकांचे नियोजन करावं लागेल हे अत्यंत गरजेचं आहे. मागचे 8-10 वर्ष कलर कॅप्सिकममध्ये, ग्रीन कॅप्सिकममध्ये, शेडनेटमध्ये काकडी असेल, त्यामधली व्हाईट काकडी असेल, ग्रीन काकडी असेल, हे सगळे प्रयत्न आपण करत असताना आपणाला यामध्ये उत्पादन वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कलर कॅप्सिकम म्हणजे रंगीत ढोबळी मिरचीचा प्लॉट साधारण 9 ते 10 महिने टिकणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दरम्यानच्या काळामध्ये आमचे महेश काशीद साहेबांची आमची भेट झाली आणि त्यानंतर थोडं टेक्निकल सपोर्ट आम्हाला मिळायला सुरुवात झाली. कारण आपण जे औषधांचा वापर करतो वेगवेगळ्या, ते औषधं कोणती औषधं कोणत्या औषधात मिक्स करणं या बाबतीत शेतकरी बऱ्याच वेळेला त्यांना त्याचं माहिती नसते. परंतु महेश काशीद चांगल्या बाकी मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केल्यामुळं आणि एक टेक्निकल पर्सन असल्यामुळं त्यांनी आम्हाला त्या पद्धतीने टेक्निकल सपोर्ट आमच्या सगळ्या शेडनेट शेतीच्या संदर्भात असेल किंवा डाळिंब शेतीच्या संदर्भात करायला सुरुवात केल्यापासून त्यात ॲक्युरेसी वाढली आणि प्लॉट 4 ते 5 महिने टिकणारे प्लॉट आज 8 ते 9 महिन्यापर्यंत जाऊ लागले. त्यांचे जे त्यांनी पुढे जाऊन कंपनीची सुरुवात केली MXB, आणि त्या माध्यमातून त्यांनी त्या कंपनीच्या माध्यमातूनही ते प्रोडक्ट अतिशय चांगले असलेले आम्हाला अनुभव आले. जसं आपण वेगवेगळे त्यांचे कॅल्फूड असेल, कॅप्रिस असेल, झाडे ओली झाल्यानंतर आणि पावसामध्ये आपल्याला मोंगरेल सारखा जैविक स्प्रे घेतल्यामुळं फायदा होतो. त्याचबरोबर जो कांडी करपा होतो किंवा झाडावर हे होतं त्याला कायटिनचा स्प्रे घेतल्यानंतर त्याचा MXB चा फायदा झाला. तर अशा पद्धतीनं प्रोडक्ट काम तर करतं, परंतु त्याला टेक्निकल सपोर्टची गरज आहे. ते महेश काशी साहेबांनी केल्यामुळं आमच्या सगळ्या गावातील कलर कॅप्सिकमच्या प्लॉट असतील किंवा भाजीपाल्याच्या प्लॉट असतील, त्यामध्ये उत्पन्नामध्ये चांगली भर पडलेली आहे, चांगले उत्पादन शेतकरी काढतायत आणि सगळ्यात महत्वाचं शेतकरी समाधानी आहेत. तर ह्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की पुढच्या काळात शेतकऱ्यांनी काम करताना आपल्या शेतीकडे विचार करताना 2-3 गोष्टीवर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. पहिली गोष्ट, शेतीतला उत्पादन खर्च कमी करणं, गुणवत्तापूर्ण उत्पादन काढणं आणि तिसरं योग्य मार्केट मिळवणं. या त्रिसूत्रीवर निश्चितपणे आपण सगळे शेतकरी पुढच्या काळात यशस्वी होतील याची मला अपेक्षा आहे.